आपल्या भावानं नवीन चॅनल काढले काय, हसत खेळत सुखी राहा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि <laughs> ए असं ट्रोल नाही करायचं कोणाला.
हसत खेळत सुखी राहा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि ते घंटा दाबा. हे पण व्हिडिओ काढ लागले ओके मध्ये आपला जोडीदार खास.
आणि हा हे पण आपला जोडीदार आहे, तरी
खास नाही ना,
दोघांनी नवीन सुरुवात,
हाय खास जोडीदार आहे, खास जोडीदार आहे.
खास नाही, खास नाही मी मगाचा विषय म्हणजेच नाही, मगडूनच.
तर शुभ सकाळ भावांनो आणि स्वागत आहे तुमचं परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर झाले सगळं आवरून वगैरे झाले, बदाम वगैरे खाल्ले ते. आता आवरून जायचं जिमला. जिम ब्रो पण येणार आहे आज, सैम्या येणार आहे, त्याचा फोन आलता. सो आता गाडी काढतो जाऊ. तर आता जस्टच बारीक पावसाला सुरुवात झाली. आता काय मोठा पाऊस येऊ नये, नाहीतर रस्त्यात कुठं तर अडकवायचो आम्ही. तर आज काही एवढी गर्दी नाही, त्यामुळे जरा बरं वाटलं. वर्कआउट व्यवस्थित करायला येते हो, आणि व्हिडिओ पण काढायला येते. तर मोजून आज सतरा जण आहे जिममध्ये. वा काय स्वतः घरी नाही कळलं, पस्तीस चाळीस जण होते. त्यानंतर शोल्डर प्रेसला पंधरा किलोला सुरुवात केली, आपण बी हेच घ्यायचं पंधरा किलोच. मगाच्या व्हेरिएशनला वीस किलोला फेल गेलो मी, सो सपोर्ट लावून मारलंय लास्ट सेट. आता हे घ्यायचं side raises. Next set front raises. आज विषय काय झाला, मधनंच युट्यूबवरती गाणे लावली, म्हणलं आता कॉपीराईट पडायपेक्षा न शूट केलेलं बरं, नाहीतर आता बघू कालच्या व्हिडिओमध्ये तरी एक दोन गाणे आले ते, आता ती व्हिडिओ पडला असेल तर बघू, त्याला जर कॉपीराईट नाही पडला तर मग डेली शूट करायला काय अडचण नाही आपल्याला. पण आता सध्याला तरी आपण कुठली रिस्क घेऊ शकत नाही, कारण जे चाललंय ते चांगलं चालू आहे. घरी तर आलोय आता, म्हणून सोडायला जायचं शाळेवरती, कारण त्याचा स्कॉलरशिपचा तास आहे, ते तर आवरून बसलाय, जाऊ दे त्याला घेऊन. शाळेवर गर्दी भरपूर दिसायला राहिली. आता जाऊन पप्पाचा डबा ठेवू, आणि मण्याला आज उशीर झालाय मायामुळं. आज बुधवार असल्यामुळं कसं रंगीत कपडे वपडे असते ते ना, निवांत हो. आणि आता कापण्या केल्या त्या म्हणल्यावर खायला तर पाहिजे त्याच.
आता युवरा थांबला वाडेगाव नाक्यावरती येऊन, त्याला घेऊन जातो कॉलेजमध्ये. आणि आज एक स्पेशल डे आहे, म्हणजे आज काय तर आहे ते तुम्हाला पुढं कळलंच व्हिडिओमध्ये काय आहे ते. त्याचं रोजचं ठरलेला आरशात मेकअप मोबाईलच्या स्क्रीनमध्ये बघून तोंड दाव जरा.
मी खास म्हणलं तर फक्त हे आपला जोडीदार आहे म्हणलं.
आणि गाणा काय म्हणते?
स्टार्टअप आहे, जरा फॉलो करा मित्रांनो.
हा, ह्याला फॉलो करा.
हा, जरा आमचं पण घर चालू द्या यायला.
आणि दोन्ही चॅनेलला घरातल्यांनी डावलला आहे.
ए, ही काय ही चुकीचं आहे, डावलले बिवललं नाही. आम्ही जातो आता कॉलेजच्या बाहेर मस्तपैकी.
ए, कट कर, कट कर, ते कर, तेवढंच कट कर.
आलाय ओके मध्ये तुझं कसं तीन चार हजार फॉलोअर्स झाले ते, त्यामुळे आता ती कॉपी सांगणार आहे, भेळ सांगणार आहे.
ए चला चला चला, जाऊ दे, फॉलोअर अकाउंट बंद, अकाउंट बंद.
ए, मग तीच रचायच नाही आता.
ए चला
बर, ए एकदा चुकीला चॅनल काढायचं आपण.
काढायचं. ओके, आमचं ठरलंय, सरकार आपलंच.
काढायचं. सरकार आपलं आहे.
तर आज आमच्या मम्मी पप्पा लग्नाचा वाढदिवस असल्यामुळं चाललोय केक आणायला दोघांनी. आणि तीन दिवसाखाली ह्यांच्या संगत लय मोठी भांडणं झाली, पण आता भांडणं मिटली ते काय, हा कालच मिटलेली, पण ती आज मिटवली आम्ही.
काल भेटलेली.
आणि झालं थोडा काय लय भांडणं आमच्यात राहत नाही ती. आणि एक शेवटी काय जरी झालं तरी एकमेकांना करमत नाही.
करमत.
हा चला चांगल्या दुकानात जाऊ द्या आता केकच्या. बेकर्स बेकर्स गॅलरीमध्ये आलोय, कारण मॉन्जिनीसला जायचं होतं खरं तिथलं बंद होतं, मग इथनं घेऊ म्हणले केक.
बस.
ह्याने इथनं चॉकलेट उचलले ते आणि आपण केक घेतलाय.
हे जेवण
ह्या इथे चार होते, त्यातला एक आपण घेतलाय. तिकडे न्यायला आले ते पॅक करायला न्यायला त्याने. हा हा काय घेतलाय?
बेकर्स मधनं जातो आता केक.
केक घेतलाय हो, घेतलाय केक.
ती मगाचा विषय म्हणजेच नाही, मगडूनच मगडूनच.
खजूर घेतले तर घरात. सेवन हे काय हे नाव, सेवन हेवन कसला mall, super super market.
सेवन Seven heaven.
आवरून वगैरे झाले, केक दाखवतो तुम्हाला. कसं आहे प्युअर चॉकलेट. तर झालंय, केक खायला आलो. केक तर लय क्वालिटी, मला कारण चॉकलेट फ्लेवर माझा पर्सनली फेवरेट आहे. सो क्वालिटी
क्वालिटी हो क्वालिटी.
ऐक की, तर सगळे मिळून चालू आहे मी बाहेर खायला. बघा अजून काय ठरलेलं नाही असं खास काय जेवायचं खायचं, गेल्यावरती ठरवायचं. कडलासमध्ये हॉटेल अभिनवला आलो जेवायला.
म्हणजे काय तर दुसरी घेऊ.
भाजी पनीर मध्ये
काय घ्यायचं?
अं, बघू व्हेज भुना घेऊ.
व्हेज भुना.
भुना बिना नको, भुनामध्ये घेते.
काय
छोल्या टाईप येते तसलं काय नको ते भुना मसाला बिसाला.
अहो बघ, आता नवीन काय नाहीच आहे आणि.
मिक्स व्हेज घे.
नको, सारखं होतं मिक्स व्हेज.
बरं बघू.
मिक्स व्हेज आहे, कधी घेतल्या छान असत्या Mix veg.
आज लय वेळा घेतलं. बरं, मग ते एक मिक्स व्हेज आणि एक दुसरं काहीतरी घेऊ.
दोन वेळून आमचं क्वालिटी ओकेमध्ये झाले सगळं. तर अं, भावानो, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब तेवढं करा, लाईक शेअर कमेंट भरपूर करा आणि रोज माझा व्हिडिओ बघत जावा आठ वाजता सकाळच्या, हो कधी पण बघत जावा. चला भेटू उद्या भागात.